अंधाराचा वास. कोकणातील एका दुर्गम गावात देवरे लोक अजूनही रात्री नऊनंतर घराबाहेर पडत नसत. कारण एक जुनी आख्यायिका होती, रात्री नऊच्या नंतर गावात वास फिरतो. कोणी त्याला प्रत्यक्ष पाहिलं नव्हतं, पण त्याचा गंध तो प्रत्येकाने अनुभवलेला होता. एक विचित्र, ओलसर, कुजकट गंध, जणू जुनं, पाण्यात भिजलेलं लाकूड आणि रक्त मिसळून बनलेला. अन्वेष, एक तरुण लेखक, शहरातून आला होता. तो या गावात आला होता आपल्या पुढच्या पुस्तकासाठी रहस्य शोधायला. गावकऱ्यांनी त्याला सावध केलं होतं, पण अन्वेष हसला. त्याला वाटलं, ही लोककथा फक्त भय निर्माण करण्यासाठी आहे. पहिल्या दोन रात्री काहीच विशेष घडलं नाही. तिसऱ्या रात्री मात्र अन्वेषने तो गंध जाणवला. खोलीत खिडकी बंद होती, तरीही तो गंध हळूहळू खोलीभर पसरू लागला. अन्वेषने बाहेर डोकावून पाहिलं. काहीच दिसत नव्हतं, पण समोरच्या झाडाजवळ एक सावली दिसली, अर्धवट, धूसर, पण निश्चितच मानवी आकृतीसारखी. त्याने बॅगमधून कॅमेरा काढला आणि झपाट्याने बाहेर धावला. सावली जरा पुढे सरकली आणि एका जुन्या विहिरीकडे वळली. विहीर जी गावात शापित विहीर म्हणून ओळखली जायची, जिथे म्हणे अनेक वर्षांपूर्वी एक मुलगी अदृश्य झाली होती. अन्वेषने विहिरीत डोकावलं. पाणी नव्हतं, पण आत खोलवर काहीतरी हालताना दिसत होतं. त्या क्षणी त्याच्या पाठीमागून कुजबूज ऐकू आली. कुणीतरी फार जवळून म्हणालं, तू शोध घेतलास, आता तुला सापडेल. पण परत जाणं शक्य नाही. त्याने वळून पाहिलं, पण कोणी नव्हतं. त्या रात्रीनंतर अन्वेष गायब झाला. आजही देवरे गावात कुणी रात्री नऊनंतर घराबाहेर पडत नाही. फक्त एक गोष्ट नवी आहे, त्या शापित विहिरीजवळ एखाद्या परक्या माणसाचा आवाज ऐकू येतो. मी फक्त कथा शोधायला आलो होतो.